मित्रांनो, माझे नाव संदेश आहे. माझे वय 20 वर्षे आहे. 12वी नंतर पुढील शिक्षणासाठी मला आमच्या घरच्यांनी एका शहरात पाठवले होते. तेथे मी रूम भाड्याने केली होती. माझ्यासोबत एक करण नावाचा मित्र राहत होता. तो आमच्या शेजारील गावातील होता. माझे आई बाबा गावाकडे शेती करत होते. आम्हाला कोरडवाहू 5 एकर शेती होती. माझा मोठा भाऊ व वडील शेती करत होते. यामुळे आपल्या लहान मुलांनी तरी चांगले शिक्षण घ्यावे व नोकरीस लागावे ही त्यांची मनापासून इच्छा होती. यामुळेच मी शिक्षणासाठी शहरात आलो. आमची छोटीशी रूम होती, पण भाडे मात्र 4000 रुपये एवढे होते. जेवणासाठी मेस होती, त्याचा खर्च वेगळाच. यामुळे आपले आई वडील आपल्याला मेहनत करून पैसे पाठवतात म्हणून आपण शिक्षण घेतले पाहिजे असं मला सतत वाटायचं. यामुळेच मी मन लावून अभ्यास करायचो. माझा मित्र करण, त्याचीही परिस्थिती तशीच होती. यामुळे त्याचाही अभ्यासाकडे लक्ष असायचे. पण त्याला एक वाईट सवय लागली होती. सुंदर मुली व बायका यांच्याकडे तो सतत लक्ष द्यायचा. तो म्हणायचा, यातील एखादी मुलगी मी पटवून दाखवतो. मी म्हणायचो, असले उद्योग करू नकोस, नाहीतर आपल्या शिक्षणाचं अवघड होईल. तो म्हणायचा, अरे हेच तर वय असतं असले कुटाणे करायचं. मग मी म्हणालो, तुला काय करायचं ते कर, मी तर शिक्षणाकडेच लक्ष दिलं आहे. खूप वेळा समजावूनही तो काही ऐकत नव्हता. आमच्या घराशेजारीच एक बंगला होता. त्यात एक सुंदर आंटी राहत होती. कोरोना काळात तिचा नवरा देवाघरी गेला होता. तिचा एकुलता एक मुलगा होता, तोही परदेशात नोकरीस होता. ती आंटी वयाने खूप मोठी होती, पण दिसायला खूपच सुंदर होती. तिचं राहणीमान, मेकअप पाहून कोणालाही तिचं वय 50-55 वय वाटत होतं. नवरा गेल्यापासून ती एकटीच पडली होती. माझा मित्र करण हळूहळू तिच्याशी जुळवून घेऊ लागला होता. तिलाही तरुण मुलं खूपच आवडायचे आणि करणला हळूहळू ती कथा लाईनही देऊ लागली होती. यामुळे तो मला म्हणायचा, या आंटीला खेळवायला खूपच मजा येईल रे. मी म्हणलो, अरे करण, तिचे वय तुझ्यापेक्षा दुप्पटच आहे. तो म्हणाला, यांच्यात वयाचं काहीच बंधन नसतं. ती कथा किती दिसायला सुंदर आणि गोरीपान जाडजूड आहे, तुला दिसत नाही का? त्याच्या या बोलण्यावर मी म्हणलो, तू फक्त त्या आंटीला पटवूनच दाखव. माझं हे वाक्य त्यानं चांगलंच लक्षात ठेवलं होतं. हा मुलगा आपल्याकडे खूपच पाहतोय म्हणून. आणखीन त्याला एके दिवशी तिच्या बंगल्यात बोलावलं. अतिशय खुश होऊन अनिल तिकडे गेला होता. अर्धा एक तास झाला होता पण तो काही बाहेर आलाच नाही. मी ओळखून घेतले, नक्कीच या दोघांचं आतमध्ये काहीतरी चालू असणार. तो नक्की काय करतोय हे पाहण्यासाठी मी मुद्दाम त्या बंगल्याजवळ आलो. त्या बंगल्याचा दरवाजा लावलेला होता. मी दरवाजाला कान लावला तर आतून खूप विचित्र आवाज मला ऐकू आला. यामुळे मी खिडकीतून डोकावून पाहिले तर ती आंटी त्याच्यावर बसून त्याला दणादण हाणत होती. त्यांचा कार्यक्रम पाहून माझा दांडा खूपच कडक झाला आणि उड्या मारायला लागला. थोड्या वेळाने आंटीने व करणने मला पाहिले आणि मला ते आत मध्ये बोलवू लागले. ती आंटी पूर्ण उघडी झाली होती. तिचा गोरापान देह पाहून मलाही राहवलं नाही म्हणून मीही आतमध्ये गेलो. मलाही तिने कपडे काढायला सांगितले. कपडे काढल्यावर तिने माझा बांबू पाहिला तर तो उड्या मारत होता. अनिलचाही बांबू खूपच कडक झाला होता. तिने आम्हा दोघांनाही जवळ घेतले आणि एकाला मागून व एकाला पुढून दणादण करून घेतले. त्या वयातील आंटीचा स्टॅमिना पाहून आम्ही खूप खूप खुश झालो होतो. हळूहळू ती आंटी आमच्याकडून रोजच करून घेऊ लागली आणि आम्ही तिची जिरवत होतो. काही दिवसांनी माझा मित्र करण तिच्याकडे राहायला गेला होता. यामुळे आंटी त्याच्याकडून दिवस रात्र करून घेऊ लागली. मी मात्र काही दिवसांनी तिच्याकडे जाणं बंद केलं आणि पुन्हा एकदा अभ्यासाकडे लक्ष केंद्रित केलं.